चक्क चिंचपट्टीत बगळ्यांनी थाटली वसाहत, आमणापूरच्या कृष्णावेशीत 200वर पक्ष्यांचे सारंगागार. सकाळी तांबडं फुटताना आमणापूरच्या कृष्णवेशीतील चिंचपट्टी बगळ्यांच्या करकराटाने थरथरू लागते. उगवत्या सूर्याची जरा कुठे कोर दिसायचा अवकाश, कोणीतरी एक बगळा मोठ्याने क्वॅक क्वॅक करत ओरडत उठतो आणि काही क्षणातच सगळे बगळे आसमंतात झेपावतात. 100-200 पाखरं हवेत भिरकावतात, चौफेर विखुरतात. सकाळी 6:45च्या दरम्यान एकाच वेळी इतक्या मोठ्या संख्येने पक्ष्यांचे आकाशात भिरकावण्याचे दृश्य अत्यंत विलोभनीय असे असते. सायंकाळ होताच आभाळातून पांढऱ्या शुभ्र रंगाच्या पक्ष्यांची रांग संथपणे थोडी तिरकी होत कृष्णावेशीच्या दिशेने जाताना नेहमी दिसते. हा पक्ष्यांचा थवा पुढच्या बाजूला निमुळता बाणाच्या टोकाप्रमाणे झालेला असतो. रात्रभर ही पाखरं चिंचपट्टीत विसवतात. ही पक्ष्यांची रांग रांगोळी काढत ठिपके घिरट्या घालत आकाशातून मग झाडावर विसावते, तेव्हा या पक्ष्यांचे थवे संपूर्ण झाड पांढऱ्या शुभ्र रंगाने उजळवून टाकतात. विदेशी चिंचपट्टीत या पक्ष्यांना आपला अधिवास बनवावा लागणे आश्चर्यकारक आहे. गावागावातील खाद्याची रेलचेल असणारी चिंच, आंबा, वड, उंबर, पिंपळ अशी देशी झाडे झपाट्याने कमी होत आहेत. त्यामुळे या पाखरांना चिंचपट्टीचा आसरा घ्यावा लागत आहे. गाय बगळे, ढोकरी बगळे, पानकावळे, कावळे, करकोचे, काही स्थानिक बदके, प्राणी पक्ष्यांच्या प्रजातींनी सुरक्षित ठिकाण शोधून समूहाने या चिंचपट्टीत वस्ती निर्माण केली आहे. अशा बगळ्यांच्या वसाहतीला सारंगागार म्हणतात. कृष्णावेस आमणापूर येथील या सारंगा आगारात 150वर गाय बगळे, 50हून अधिक डोकरी बगळे, 12 पानकावळे, 8 कावळे, 4 कोतवाल, हळदी कुंकू बदके, खंड्या, धोबी, तुतवार, शेकाट्या या चिंचपट्टी खालच्या दलदलीत लाजऱ्या पानकोंबड्यांनी आश्रय घेतल्याची माहिती पक्षीप्रेमी संदीप नाझरे यांनी दिली. सारंगागार ही आणि ही पर्यावरणीय दृष्ट्या अमूल्य असणारी महत्त्वपूर्ण परिसंस्था आहे. ही आपल्या सुदृढ कृषी व्यवस्थेसाठी आणि मानवी विकासासाठी महत्त्वपूर्ण आहे. पण आजकाल देशी झाडे तोडली गेली आहेत, त्यामुळे सारंगा आगारे कमी होत आहेत. त्यामुळे बगळ्यांची संख्या रोडावत चालली आहे. बगळे आपल्या अन्नसाखळीतले रखवालदार आहेत. त्यांचे वसतिस्थाने शाबूत ठेवण्याचे प्रयत्न तातडीने झाले पाहिजेत. Bureau report, SBN Marathi, Amnapur.